नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव कशा प्रकारे आहेत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहे. ज्यामध्ये आपण पुणे APMCमध्ये टोमॅटोचे मार्केट रेट कसे आहेत, नवी मुंबई APMCमध्ये टोमॅटोचे मार्केट रेट कसे आहेत, त्याचबरोबर नारायणगाव व पिंपळगावच्या बाजार समित्यांमध्ये टोमॅटोचा कॅरेटचा भाव काय आहे, तसेच स्थानिक मार्केटमध्ये व स्थानिक व्यापारी कशा प्रकारे टोमॅटोचा रेट देत आहेत याविषयी चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण नवी मुंबई बाजार समितीच्या मार्केट रेटविषयी माहिती घेऊया. नवी मुंबई बाजार समितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून टोमॅटोची आवक होत असते, ज्यामध्ये नवी मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी टोमॅटोचा रेट हा जो काही आहे तो 10 ते 12 रुपये आहे आणि जास्तीत जास्त टोमॅटोचा रेट हा 18 ते 20 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, यानुसार जर का सरासरी रेट काढायचा झाला तर नवी मुंबई मार्केटमध्ये सरासरी टोमॅटोचा रेट हा 14 ते 15 रुपये प्रति किलो एवढा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही पुणे बाजार समितीचं पाहायचं झालं तर पुणे बाजार समितीमध्ये या आठवड्यामध्ये रोज 200 टन एवढ्या टोमॅटोची आवक होत आहे, जी सातारा असेल, सांगली असेल, पुण्याचा दौंड असेल, बारामती असेल, सोलापूरच्या काही भागांमधून होत असते. ज्यामध्ये पुणे मार्केटमध्ये कमीत कमी टोमॅटोचा रेट हा 10 रुपये आहे आणि जास्तीत जास्त टोमॅटोचा रेट हा 18 रुपये आहे. याचा जर का तुम्ही सरासरी काढला तर पुणे मार्केटमध्ये सरासरी टोमॅटोचा रेट हा 14 ते 15 रुपये किलो एवढा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही पिंपळगाव बाजार समितीमध्ये कॅरेटचा रेट पाहायचा झाला, तिकडे पिंपळगाव बाजार समितीमध्ये जे काही कॅरेट असतं ते 20 किलोचं कॅरेट असतं आणि त्याच्यानुसार जे काय आहे ते टोमॅटोचा रेट ठरला जातो. तर 20 किलोच्या कॅरेटसाठी पिंपळगाव बाजार समितीमध्ये कमीत कमी रेट हा 150 ते 200 रुपये आहे आणि जास्तीत जास्त रेट हा 200 ते 250 रुपये आहे. म्हणजे सरासरी जर का तिकडे पाहायचं झालं तर सरासरी रेट हा तिकडे 10 ते 12 रुपये प्रति किलो एवढा आहे. त्या तुलनेत नारायणगाव मार्केटमध्ये टोमॅटोचे रेट थोडे जास्त आहेत. नारायणगावमध्ये 20 किलोच्या कॅरेटसाठी जास्तीत जास्तीचा रेट हा 300 रुपये 20 किलो कॅरेट ते 320 रुपये 20 किलो कॅरेट एवढा आहे आणि कमीत कमी रेट हा 200 ते 250 रुपये 20 किलो कॅरेट एवढा आहे. म्हणजे जर का तुम्ही नारायणगाव मार्केटचा जरी अभ्यास केला तरी नारायणगाव मार्केटमध्ये सरासरी रेट हा 15 ते 16 रुपये प्रति किलो एवढा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही तुमचे स्थानिक मार्केट आहेत तर स्थानिक मार्केट असेल, सातारा असेल, सांगली असेल, त्याचबरोबर कराड असेल, कोल्हापूर असेल, या स्थानिक मार्केटमध्ये टोमॅटोचे रेट हे सरासरी 15 ते 18 रुपयाच्या दरम्यान टिकून आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे काही स्थानिक व्यापारी आहेत जे मुंबईसाठी माल भरतात, तर मुंबईसाठी जे व्यापारी माल भरत आहेत ते शेतकऱ्यांना जाग्यावर 18 ते 20 रुपये किलो एवढा रेट देत आहेत, परंतु त्यामध्ये शेतकरी मित्रांनो ते A1 ग्रेडचा माल घेत आहेत. तसेच तुम्ही जर का बिग बास्केट बघितलं, रिलायन्स बघितलं तर त्यांचेही रेट हे 15 रुपयाच्या पुढेच आहेत.
परंतु ते चांगल्या प्रतीचा माल फक्त खरेदी करत असतात आणि जो काही 2 नंबरचा माल आहे तो आपल्याला व्यापाऱ्यांना किंवा APMCमध्ये घालावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, याचा आपण जर का ओव्हरऑल अभ्यास केला तर सध्याच्या आठवड्यामध्ये टोमॅटोचे रेट हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 10 ते 12 रुपये, जास्तीत जास्त 18 ते 20 रुपये आणि सरासरी हे 15 ते 16 रुपये एवढे टिकून आहेत. त्याचबरोबर जी काही थोडीफार आवक आहे ती आवक पण सध्याच्या परिस्थितीमध्ये जास्त आहे, परंतु त्या तुलनेमध्ये बाहेरच्या महाराष्ट्राच्या बाहेरून डिमांड चांगली आहे. सध्या लोकलला पण डिमांड चांगली आहे, त्याच्यामुळं टोमॅटोचे रेट हे टिकून आहेत. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये टोमॅटोचे रेट कसे राहतील हे तुमचे जानेवारी आणि फेब्रुवारीचे जेव्हा प्लॉट सुरू होतील तेव्हा तुमच्या लक्षात येईल. जे काय आत्ता मार्केटमध्ये माल आहे तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातील मालांचा आहे. जानेवारीच्या 15 तारखेनुसार टोमॅटोचे लागवडी होत्या त्या थोड्या वाढल्या होत्या, तर त्याच्यानुसार आपण आता पुढील येत्या काळामध्ये येत्या 15 दिवसामध्ये टोमॅटोचे रेट कसे राहतील याविषयी माहिती घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा व असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.